अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव शहरातील पाण्याच्या टाकीवर चढून शोले टाईल्स आंदोलन प्रहारच्या वतीने करण्यात आलं. अंजनगाव शहरातील अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याने प्रहारांच्या वतीने वारंवार तक्रारी करून चौकशी करण्यात येत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं असून निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामाची चौकशी समिती नेमून तपासणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मी शंभू श्रीकृष्णराव मालठाणे, प्रहार उपजिल्हा प्रमुख.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे.
हां, काही दिवसा पहिले साईधामनगर, देवगिरीनगर, सहारानगर आणि अंजनगावातल्या बऱ्याचशा नाल्या रस्त्याचं काम झालं.
हो,
याबद्दल आपण नगर परिषदेला निवेदन दिलं, त्याचं चौकशी कुठपर्यंत पोचली की चौकशी व्हायची आहे?
फक्त आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे, डोलारकरले यात आरोपी केलं पाहिजे, कारण याचंच सर्व पाठबळ त्या लोकांना आहे.
मध्यंतरी आपण निवेदन देण्याकरिता गेले होते नगर परिषदला, तर डोलारकरनं आपल्याला आपल्यासोबत बाचाबाची केली होती, त्याबद्दल
आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायसाठी गेला होता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार नगर परिषदला चालू आहे.
100% चालू आहे, कारण सहारानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
येणार नाही.
खासदार नारायण राणे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपा एकटा लढला तरी किंवा भाजपाचे मित्र पक्ष हेच विजयी होतील, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने काहीही होणार नाही असे म्हणत आपले मत व्यक्त केले. शिवाय त्यांनी कृषी मदत सरनाईक यांच्यावर सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याचा आढावा देखील घेतला असे वक्तव्य देखील त्यांनी यावेळेस केले आहे.
त्यामुळे ती तक्रार नाही आहे. बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही. पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या मुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे असं अशा प्रकारची माहिती.
मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्त्याच्या ह्याच्यात रत्नागिरी जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे.
नाही, काय आमच्या सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होतं, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो आहे 8 दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाईम लिमिट द्यावा की बुवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
दादा, एक थोडासा वेगळा मुद्दा आहे, म्हणजे भाषेवरून मागच्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्यानं वादविवाद सुरू आहेत, हिंदी मराठी असं. आता प्रताप सरनाईक असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, म्हणजे लाडकी बहीण आहे आमची असं.
सरकारचा निर्णय हा निर्णय, मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे, तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही, सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं.
आता 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले, 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? कारण राज्यात भरपूर
राज्याचा निर्णय, राज्य कोण 3चं मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने 2 हेक्टरचं जे काही सांगितलं आहे त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल.
आता हातिवले टोल नाका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झाली आहे.
हा,
हातिवले
हातिवले टोल नाका.
नाही, चर्चा सुरू आहे, त्याला मी का उत्तर देणं बांधील नाही आहे, मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
सर, विमानतळाचा प्रश्न कितपर्यंत आलाय?
पण नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्यांना विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली, विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे, तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात?
दादा, कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना, उबाठा शिवसेना एकत्र, कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत.
हा,
ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे.
मी याच्यावर उत्तर बोललेलो आहे की नांदीचा काय फरक पडणार. मी काय म्हणालो, 20 + 0 बरोबर किती? भाजप 134 आणि तिघांची मिळून 200 आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत
आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. कसं चित्र बघता? कारण का मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं पाहायला मिळतं.
काय लाभ कसे?
मुंबई महानगरपालिका
नाही नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. भाजपसहित जी काही युती किंवा आघाडी होईल ते जिंकणार, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकणार, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही हो. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार. शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त.
मुंबई आग्रा महामार्गावर होणारी अफूची तस्करी रोखण्यात धुळ्यातील मोहाडी पोलिसांना यश आले आहे. इनोव्हा वाहनातून तब्बल 192 किलो अफूची बोंडे जप्त करण्यात आली असून या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मोहाडी पोलीस ठाण्याचे PI Shashikant Patil यांना मुंबई आग्रा महामार्गावरून अफूची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशही दिले होते. यावेळेस पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनांना संशयित पांढऱ्या रंगाचे इनोव्हा वाहन मार्गावरून जाताना दिसले. या वाहनाला थांबवण्याचा इशारा केला, मात्र वाहन चालकाने त्याकडे दुर्लक्ष करून वाहन पुढे नेले. अवधान टोलनाक्याजवळ पोलिसांचे पथक उभेच होते. त्यांनी या वाहनाला थांबविले असता वाहनातील 2 जणांपैकी एकाने पळ काढला. पथकाने वाहनाची झडती घेतली, त्यात 192 किलो अफूंची बोंडे आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी या मुद्देमालासह एकाला ताब्यात घेतले असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे.
आपल्या मुंबई आग्रा हायवेवरती आपली पेट्रोलिंग पार्टी की जिच्यामध्ये सचिन वाहक मेजर, चेतन झोलेकर आणि मंगल पवार हे चालक असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक MPकडून मालेगावकडे जाणारी इनोव्हा कार दिसली. त्या कारचा नंबर आहे MH 12 DY 5920. ही कार त्यांना संशयितरित्या रस्त्याने जात असताना दिसली. त्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते थांबले नाहीत. पळून जाण्याच्या तयारीत असताना पुन्हा यांनी त्यांना ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु MPकडून धुळ्याकडे किंवा मालेगावकडे किंवा नाशिककडे किंवा मुंबईकडे जात असणारी ही कार यू टर्न मारून धुळ्याच्या दिशेने परत यायला लागली. तेव्हा यांचा जो संशय आहे तो अधिक बळावला आणि यांनी पुढे जाऊन त्या कारला पिछा करून तिला थांबवलं. थांबवल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन्ही ड्रायव्हर गाडीला सोडून तिथून एक ड्रायव्हर आणि जो क्लिनर असेल तो सोडून ते पळून गेले. पळून गेल्यानंतर ती चाबीसुद्धा ते सोबत घेऊन गेलेले होते. पळून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला टेलिफोनिक कळवलं. आम्ही त्वरित त्या ठिकाणी एक स्क्वॉड तयार करून व त्यांनासुद्धा संबंधित पळून गेलेल्या इसमांना पकडून आणण्यासाठी आदेशित केले. लळिंग घाटामध्ये त्यातील एक इसम त्यांनी पकडला, ज्याच्यावर कारची चाबी होती. त्याला पकडून आणल्यानंतर त्या गाडीवर त्यांना आणण्यात आलं. त्या गाडीची चाबी त्याने इनोव्हा कारची चाबी लावली आणि त्या गाडीला त्यांनी उघडली. उघडल्यानंतर त्या गाडीमध्ये क्लीनरच्या सीटापासून म्हणजे मेन सीटापासून तर मागच्या याच्यापर्यंत पूर्णपणे कंपार्टमेंट बनवण्यात आलेलं होतं. त्या कंपार्टमेंटमध्ये साधारणतः आपल्याला 10 प्लॅस्टिकच्या गोण्या की ज्याच्यामध्ये 181 306 किलोग्रॅम वजनाचा आपल्याला त्या ठिकाणी दोडा, ज्याला आपण अफूचे पूर्ण आणि अपूर्ण फोडलेले बोंड, बीज टरफलासहित असलेले हे अफूचे जे बोंड आहेत ज्याला आपण दोडा म्हणतो, हा संपूर्ण माल मिळून आलेला आहे. या मालाची एकूण किंमत 9 लाख रुपये आहे आणि इनोव्हा गाडी आहे तिची किंमत एकूण 15 लाख रुपये, असा एकूण 24,07,530 रुपये किमतीचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे. सगळ्यांना आणून मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी पुढील कायदेशीर कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक so Dhiware sir, additional so Kade sir आणि सिटी डिव्हिजनचे पोलीस उपअधीक्षक सो उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन येथील विशेष पथकातील PSI Ashok Paymode Saheb, Pankaj Chavan, SC Pankaj Chavan, SC Sandeep Kadam, PC Mukesh More, PC Prakash Jadhav, PC Manish Songire तसेच PSI Nitin Karande, PSI Chetan Munde यांनी सुद्धा सदर कारवाईत महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. धन्यवाद.
महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओबासे यांनी पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली असता पाकणी जलशुद्धीकरण केंद्रावर पाणी पोहोचल्यामुळे आता नियमित पाणी उपसा होणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या आयुक्तांनी दिली आहे. उजनी ते सोलापूर 170 MLD इतकी समांतर जलवाहिनीची वहन क्षमता असून 12 दिवसांमध्ये अनेक ठिकाणी अडथळे निर्माण झाले होते, पण आता पाकणी येथील जलशुद्धी केंद्रावरून सोरेगाव येथील जलशुद्धी केंद्रावर पाणी जाणार विना अडथळा जाऊ शकते.
तिकडे गेलं ना.
आज आपल्या 170 MLDची जी नवीन पाईपलाईनचं काम सुरू होतं समांतर जलवाहिनीचं, आज टेस्टिंग याची सुरू आहे. तर आज उजनीपासून जे जवळजवळ एक 80 किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं, या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि पुढचे साधारणतः अजून एक 15 दिवस आपलं जे सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला एक 10 ते 15 दिवस लागतील. आणि त्यानंतर साधारणतः एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया पार पडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाणी आपल्याला त्या नवीन जलवाहिनीतून करण्यात येणार आहे. तर आता सध्या जे आमची जी पोचमपाड कंपनी होती, आमच्या त्याचबरोबर MGPचं जे पूर्ण टीम होती याच्यामध्ये सुपरविजन त्यांचं होतं आणि आमची पाणी पुरवठा विभागाची संपूर्ण टीम यांचं मी अभिनंदन करतो. अतिशय म्हणजे कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. कुठल्याही मेजर दुरुस्ती किंवा तुटफूट या टेस्टिंगमध्ये झालेली नाही आहे. तर पूर्ण व्यवस्थित चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना ते दीड महिन्यामध्ये ते पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरात येईल.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंतीनिमित्त संगमनेर तालुक्याच्या गावागावातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली असून संगमनेरच्या डिग्रस येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी डिग्रस गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातून अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर समाज प्रबोधन इंदुरीकर महाराज कीर्तनाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. आताच भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी पार पडली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं जाहीर हरिकीर्तन या निमित्ताने होणार आहे. आज डिग्रस गावामध्ये या ठिकाणी सर्व तरुण, ज्येष्ठ सगळे नागरिक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान यांच्या वतीने ही जयंती या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे.
धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न झाली असून या मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे तसेच महिला आणि पुरुष हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंडाऱ्याची उधळण करत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयघोषात मिरवणूक संपन्न झाली. चोपडा तालुक्यातील 8 महसूल मंडळात वर्षभरात 4 शिबिरं घेण्यात आली असून या शिबिराच्या माध्यमातून महसूल मंडळातील ज्या लाभार्थ्यांनी KYC केलेली नाही किंवा ज्यांना KYC साठी चोपडा येथे जाऊन तहसील कार्यालयात फेरा मारण्याची आवश्यकता भासते त्यांना त्याचा फायदा होणार आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची KYC नसल्यामुळे पैसे मिळत नाही. ज्यांनी KYC केलेली आहे त्यांच्याच खात्यात पैसे जमा होतात. त्यामुळे महसूल मंडळ निहाय शिबिर घेऊन लाभार्थ्यांच्या सोयीसाठी हा उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाचा प्रारंभ अडावद येथून केला असून उर्वरित लोकांसाठी पुन्हा शिबिर लावण्यात येणार असल्याचे तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी सांगितले.
चोपडा तालुक्यातील 8 मंडळांमध्ये प्रत्येक मंडळात वर्षभरात 4 महसूल अभियान शिबिर आपण आयोजित करणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आपण आज अडावद येथे फक्त संजय गांधी योजना लाभार्थ्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढे संजय गांधीच्या सर्व लाभार्थ्यांना त्यांचं जे काही मासिक अनुदान आहे ते थेट प्रदान केलं जाणार आहे. त्यासाठी त्याची जी काही प्राथमिक माहिती आहे, आधार कार्ड, बँकेचे तपशील हे आम्हाला ऑनलाईन प्रक्रियेसाठी आवश्यक असल्यामुळे त्या ठिकाणी आजच्या शिबिरामध्ये ज्या लाभार्थ्यांनी मागील 2 महिन्यामध्ये अशी माहिती दिलेली नाहीत असे सुमारे 300 लाभार्थी आपण त्या ठिकाणी बोलले होते आणि आजच्या संपूर्ण दिवसभरात सुमारे 150 लाभार्थ्यांचा आज आपण आधार नोंदणी करून घेतलेली आहे. उर्वरित 150 लोकांसाठी पुन्हा आपण 8 ते 10 दिवसामध्ये परत अडावद जाऊन अडावद मंडळातील सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी बोलणार आहोत आणि त्यांचं DBT अनुषंगाने जे काही कागदपत्र आपल्याला आवश्यक आहे त्यांची मागं जुळवाजुळव करून आपण ती नोंदणी करून घेणार आहोत. याचा एक प्रमुख फायदा असा होतो की अडावद मंडळ किंवा धानोरा मंडळ या जे लाभार्थी आहेत त्यांना चोपडा येथे तहसील कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही. त्यांना त्यामुळे त्यांच्या वेळेची आणि पैशाची बचत होणार आहे. त्यांनी फक्त आम्ही ज्याप्रमाणे कार्यक्रम निश्चित करू त्या ठिकाणी त्यांनी आपल्या माहितीसह त्या ठिकाणी हजर राहावे.
शहरातील आठवड्या बाजारातून मोटरसायकल चोरी जात आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी शहरातील शहानूर मिया दर्गा बाजार परिसरातील अनेक मोटरसायकल चोरी गेल्या होत्या. चोरी झालेल्या गाड्या ग्रामीण भागात 10 ते 20 हजारात विक्री करणारे अट्टल गुन्हेगार पोलीस पथकाने कारवाई करत आरोपी जेरबंद केले असून त्यांच्याकडून मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत.
जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे मोटारसायकल चोरीचे गुन्हा रजिस्टर झाला होता 3 दिवसापूर्वी. त्या अनुषंगाने माझे विशेष पथकाचे पोलीस अंमलदार, पोलीस हवालदार नागरे, गोरे आणि राठोड यांनी आरोपीचा मागोवा घेऊन एक आरोपी नामे सारंगंधर रामेश्वर पवार, राहणार अंबिकानगर, फ्लॅट नंबर 28, पिसादेवी रोड, संभाजीनगर याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने डीमार्ट परिसर, शहानूर मिया दर्गा, जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या ठिकाणावरून आठवडे बाजार, जो सोमवारचा आठवडे बाजार असतो, या ठिकाणाहून मोटारसायकल चोरी केली असल्याचे सांगितले. त्या अनुषंगाने माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली. पोलीस कोठडी दरम्यान संशयित इसम जो होता पवार याच्याकडे चौकशी केली असता त्याने आठवडे बाजारातून डीमार्टच्या समोरून दर्गा चौक येथून 5 मोटारसायकल चोरी केल्याचे सांगितले आणि त्या मोटारसायकल ह्या जालना जिल्ह्यात विकल्याचे असे सांगितले. त्या अनुषंगाने आम्ही सुरेश गंगाधर पवार, मेरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील आरोपी संशयित इसमास ताब्यात घेतले. हा या इसम पवार याच्याकडून ह्या मोटार गाड्या विकत घेत होता आणि तिकडे त्या विकत होता. त्या अनुषंगाने 6 मोटारसायकल, 5 जवाहरनगर पोलिसांचे गुन्हे तसेच एक एम सिडकोचे गुन्हा उघड केलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली, DCP zone 2 Swami sir यांच्या मार्गदर्शनाखाली, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग रणजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या टीमने केलेली आहे. धन्यवाद.
यावर आणखी काही गुन्हे दाखल आहे का?
नाही, माझ्याकडे टोटल आता 5 गुन्हे दाखल झालेले आहे आरोपींवरती. रेकॉर्डवरचे एक दोन दोन गुन्हे दाखल आहे या आरोपीच्या विरोधात.
अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म महोत्सवानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती समितीच्या वतीने सौभाग्यनगर अप्सरा हॉल येथील त्यांच्या अर्ध्याकृती पुतळ्याला समितीचे सचिव महादेवराव पातोंडे, डॉक्टर विनोद बर्डे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळेला येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देखील देण्यात आल्या. यावेळेस समाज बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी व्यापक योजना आखण्यात आल्या आहेत. यावर्षी खरीपासाठी एकूण 2,96,000 हेक्टर क्षेत्र तयार करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर 7 भरारी पथकांचा सामना करण्यात आला आहे. तसेच 22 गुणनियंत्रकांची नेमणूक करण्यात आली आहे. जिल्ह्यात बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. यासाठी भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली असून भरारी पथकांद्वारे बाजारात विक्रीसाठी येणाऱ्या बियाण्यांच्या खते व कीटकनाशकांच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवले जात आहे. तसेच शेतकऱ्यांना खरीप हंगामात लागणाऱ्या सर्व साहित्यांची योग्य आणि खात्रीशीर उपलब्ध सुनिश्चित करण्यावर भरही देण्यात येणार आहे. या पथकांमार्फत विक्री केंद्रावर अचानक तपासण्या येऊन नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल.
नमस्कार, मी CK Thackeray, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी नंदुरबार. आपल्या जिल्ह्यात सध्या पाऊस चांगला राहील असं अनुमान आहे. याकरता कृषी विभागाने संपूर्ण तयारी केलेली असून सध्या स्थितीत शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचं खतं, बियाणं आणि औषधं भेटण्यासाठी 7 भरारी पथकाची स्थापना केलेली आहे. त्यात प्रामुख्याने प्रत्येक तालुक्याला एक भरारी पथक व जिल्ह्याला एक अशी रचना केलेली आहे. यात प्रामुख्याने तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी हे प्रमुख असतील आणि जिल्हा स्तरावर कृषी विकास अधिकारी यांना प्रमुख केलेलं आहे. या भरारी पथकाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात जे काही सद्यस्थितीत बियाणं प्राप्त होत आहे हे एक प्रमाणित बियाणं असावं आणि चांगल्या दर्जाचं असावं याची खातरजमा करण्यात येत आहे. ह्या भरारी पथकाच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जवळपास 22 गुणनियंत्रण निरीक्षक आहेत. या सर्व गुणनियंत्रण निरीक्षकाच्या मार्फत प्रत्येक दुकानावरती रँडमली भेट देऊन जिथं पहिले होलसेलर्स आहेत तिथं भेटी देणे, त्याच्यानंतर मग रिटेलरकडे भेटी देऊन त्याची प्राप्त होणारे बियाणे हे प्रमाणित आहे किंवा योग्य असल्याची खात्री केली जात आहे. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हातात बोगस बियाणं पडू नये याची संपूर्ण दक्षता कृषी विभाग घेत आहे. शिवाय सद्यस्थितीत आपल्याकडे कापूस वाणामध्ये STBTचं काही बियाणं प्राप्त होत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. याच्यासाठी देखील या भरारी पथकांना सतर्क केलेलं आहे आणि रात्रीच्या गस्ती घालून पोलीस डिपार्टमेंटच्या मदतीने रात्रीच्या गस्ती घालून असं कुठं आढळलं तर निश्चितच त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आजपर्यंत आपण कापूस पिकाच्या बाबतीत STBTच्या बाबतीत 3 फौजदारी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. आता आपलं जे काही खरीपाचं क्षेत्र आहे ते प्रामुख्याने 2,96,000 आहे. गतवर्षी हे क्षेत्र 2,91,000 होतं. यावर्षी थोडंसं क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे. आता आपल्या जिल्ह्यात जे प्रमुख पिकं आहेत, जास्त करून आपल्याकडे कापसाचं पेरा होत असतो आणि हे क्षेत्र जवळपास जे काही कापसाचं लागवडीखाली यावर्षी क्षेत्र येणार आहे ते अंदाजित 1,25,000 येणार आहे. याची एकूण क्षेत्राची टक्केवारी जर आपण बघितली तर निव्वळ कापसाखालचं क्षेत्र हे 46% जाणार आहे. त्याच्या खालोखाल आपल्याकडे मक्याचं क्षेत्र यावर्षी वाढण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षी सोयाबीन 2 नंबरला होतं, पण ऐन फुलोरावस्थेत सततच्या पावसामुळे मागच्या वर्षी सोयाबीनचं उत्पन्न जरा घटलेलं होतं आणि निश्चितच शेतकऱ्यांना बाजारभावाचा विचार करता मक्याला मागच्या वर्षी बाजारभाव चांगले असल्या कारणाने व मक्यात फारशा अडचणी न आल्यामुळे यावर्षी मक्याचं क्षेत्र वाढेल. ते जवळपास मक्याचं क्षेत्र यावर्षी 39,000 हेक्टर असण्याची शक्यता आहे. त्याच्या खालोखाल सोयाबीन असणार आहे ते जवळपास 31,000 असेल. तदनंतर ज्वारी असेल ते 24,500च्या आसपास राहण्याची शक्यता आहे. आणि आपल्याकडे भाताचं पीक आहे नवापूर तालुक्यात महत्त्वाचं, त्यात जवळपास 23,500 हेक्टर असण्याची शक्यता आहे. त्याच्या खालोखाल भुईमुगाचं क्षेत्र असेल, उडीद मुगाचं क्षेत्र असेल, असं एकूण यावर्षी 2,96,000 हेक्टरची लागवड आपल्याकडे होईल. त्याच्यानंतर आपल्याला जे काही बियाण्याचं नियोजन कृषी विभागाने केलेलं आहे त्यात प्रामुख्याने जे काही बियाणं आहे ते आपल्याला महाबीजकडून व खाजगी कंपन्याकडून प्राप्त होणार आहे. जवळपास यावर्षी आपल्याला जे काही प्राप्त झालेलं बियाणं आहे आज अखेरपर्यंत 60% बियाणं हे दुकानदारापर्यंत किंवा रिटेलरपर्यंत पोहोचलेलं आहे आणि येत्या 4-5 दिवसात संपूर्ण पोहोचेल याची खात्री आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्या बियाण्याचा तुटवडा राहणार नाही. रासायनिक खताच्या बाबतीत देखील आपण नियोजन केलेलं असून याचं कृषी आयुक्तालयाकडून आपल्याला आवंटन भेटलेलं आहे आणि यात साधारणपणे जे काही आपल्याकडे खताचा प्रामुख्याने वापर केला जातो किंवा मागणी असते ती युरिया आहे, MOP आहे, त्याच्यानंतर DAP आहे, SSP आहे आणि काही संयुक्त खते असतात. यात प्रामुख्याने यावर्षी आपल्याकडे 1,41,900 मेट्रिक टनाचा आपली मागणी आहे. आज अखेरपर्यंत आपल्याला कृषी आयुक्तालयाकडून 1,01,000 मेट्रिक टनाचं आवंटन प्राप्त झालेलं आहे. याच्यापैकी आपल्याला आज अखेरपर्यंत आपल्या जिल्ह्यात जी उपलब्ध खतं आहेत ती 1,39,000 मेट्रिक टन एवढी उपलब्ध आहेत. याचा अर्थ असा दुसराही होतो की आपल्याकडे यावर्षी देखील खताचा कुठलाही तुटवडा भासणार नाही. सर्व शेतकऱ्यांना वेळेत खतं पोचतील याची दक्षता कृषी विभाग घेत आहे.